कोणीतरी सोबती पाहिजे मला. एखादी हिरोळ पाठव ना देवा माझ्या जीवनात. एखादी हिरोळ नाही देवा, तुला तशी माझी दया येणार नाही देवा. मी असं करतो, मी तुला चौदा कोंबड्या, दोन बकरे आणि पेशील तेवढी दारू पाजतो, पण एखादी हिरवळ पाठव ना माझ्या जीवनात.
अहो ऐकलं का?
ऐकलं का म्हणते? म्हणजे देवा तू हिरवळ पाठवली, कमाल आहे देवा. अरे पंचवीस वर्ष झाली मी तुझी सेवा केली पण काही नाही. आणि कोंबडे बकऱ्या दारूचं नाव घेता बरोबर प्रसन्न नाही ते एकदम सन्न झालास. पाठवली हिरवळ तर पाहूनच घेतो. या या
अहो अहो
या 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 बसा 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 बसा. इकडे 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 इकडे. कोण तुम्ही, कुठून आलात, कधी आलात, कोणतं काम आहे, कुणाचे काम आहे, किती काम आहे? का हा
अहो किती एकावर एक प्रश्न विचारता तुम्ही? एक एक करून प्रश्न विचारा, मग नाही तर काय.
घाई झाली का? बरं बरं बाई, मी तुम्हाला एक एक प्रश्न विचारतो, त्या एक एक प्रश्नाचं तुम्ही नीट नीट उत्तर द्या.
ठीक आहे. हा.
बरं मला सांगा, कोण तुम्ही, कुठून आलात, कुणाचे काम आहे, किती काम आहे, काम आहे?
अहो पुन्हा तेच, पुन्हा तेच. अहो एक एक करून प्रश्न विचारा.
कमाल करता बाई. अहो प्रश्न विचारताना दोन प्रश्नामध्ये मी किती गॅप ठेवली होती, आता तुम्ही चान्स घेतला नाही त्याला मी काय करू? बरं बरं जाऊ द्या. कोणाकडे काम आहे तुमचं?
मी काय म्हणते साहेब,
दूर उभी राहा, दूर उभी राहा. ब्रह्मचारी माणूस आहे मी, आई बाईची सावली मला अजिबात खपत नाही. मला साहेब म्हणाले, साहेबासारखं दिसतो का रे बाबा मी? इम्प्रेशन मारू याच्यावर. बरं कोणतं काम आहे?
दूरवा दूरवा म्हणते ना, ब्रह्मचारी आहात ना तुम्ही?
बापरे देवा, चारशे चाळीस न तर आठशे ऐंशीच्या पावर पाठवला. बरं बाई, सांगा सांगा कोणतं काम आहे?
काम सांगते, थांबा, आधी घरात कुणी बाई माणूस आहे की नाही बघते मी. थांबा थांबा.
बाईला काम विचारलं तर बाई विचारते घरात कोणी बाई माणूस आहे का, वरून खोले खाले पाहते.
ओ बाई, इकडे या, इकडे या, इकडे या. मला काय म्हणायचं आहे, मी तुम्हाला विचारलं की कोणतं काम आहे, तुम्ही विचारता घरात कोणी बाई माणूस आहे का? नाही, घरात कोणी बाई माणूस आहे का म्हणून विचारता, म्हणून विचारतो कोणतं काम आहे.
मेल्या मुर्दा हलकट नालायक बदमाश माणसा,
ए, शिव्या द्यायच्या नाही, शिव्या द्यायच्या नाही. काय केलं मी, काय केलं मी?
काय केलं मी, काय केलं मी? कसं विचारता कोणता काम आहे?
विचारू नको तर काय करू? तुम्हीच विचारता घरात कोणी बाई माणूस आहे का? काही गैरसमज नाही होत का माणसाचा? हा, बरं झालं, मी साधा सुधा माणूस आहे.
हम्म.
बरोबर सांगा कोणतं काम आहे?
माझं काम, माझं काम बरं जाऊ दे, सरळ सरळ सांगूनच टाकते.
सरळ सरळ सांगा ना.
अहो मी ना मी ना एक खूप गरीब बाई आहे हो.
अरे वा वा, अरे अरे रे,
कामाच्या शोधामध्ये मी इकडे आली होती.
हो का?
हो
तुम्ही टेन्शन घेऊ नका ना, इतके इतके इमोशनल होऊच नका तुम्ही. तुम्हाला काम पाहिजे ना, तसं आम्हालाही कामवाल्याची गरज होती.
हो
बरं सांगा, तुम्ही कोणकोणतं काम करू शकता?
कोणते बी सांगाल ते.
कोणतं बी सांगीन ते?
हो. अहो घरातील घरातील कामे म्हणते, स्वयंपाक वगैरे.
नाही, ते तेच नाही नाही त्याबद्दलच विचारलं मी. बरं टेन्शन घ्यायचं नाही, आम्हाला गरजच होती आणि तुम्हाला काम मिळालं म्हणून समजा.
काय सांगता, खरंच मिळेल ना?
हो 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 नक्की मिळेल, कारण आमच्या ताईसाहेब आहेत ना, त्यांचा माझ्यावर खूप विश्वास आहे आणि मी ज्यांची शिफारस करतो त्यांना काम देतात म्हणजे देतात.
हं. खरंच का?
हो हो. आणि खरं सांगू, तुमचा स्वभाव मला खूप आवडला.
हं. खरंच?
हो हो. काय काय नाव काय तुमचं?
माझं नाव, माझं नाव लैला.
हा, लैला.
हो.
मी मजनू.
काय?
मी मजनू नाही आहे असं सांगणार होतो. माझं नाव श्यामराव, सगळे मला श्याम म्हणतात. श्याम, श्याम म्हणजे काना काना काना.
हा. अहो इकडे या ना, या ना, या ना.
आलो. नाही नाही आताच नाही, इतकं नाही.
ओ ताई साहेबांना बोलवा म्हणते.
हा असं बोला ना मग, असं करता गैरसमज नाही होत का माणसाचा?
जास्तच गैरसमज करता ना तुम्ही.
हा बोलावतो बोलावतो बोलावतो. ताई साहेब, कुणीतरी कुणीतरी बाई सारखे आले आहेत.
काय रे? हा
नाही, बाई चालत बाई,
हो आले आले, हो आले आले.
या लवकर या बाई.
काय रे, कशाला ओरडतोस?
बाई
कोण? अरे ही कोण आहे?
ही लैला,
मी मी हा
लैला म्हणाली ती मगाशी, लैला लैला लय.
समजलं त्यांना बैला.
हो
हा नाही ताई साहेब, मी सांगते माझं नाव की नाही, माझं नाव लैला.
कोण ग तू? काय नाव आहे तुझं?
मी ना तुमच्या या घरासमोरून जात होते, म्हटलं एवढा मोठा बंगला आहे तर एखाद्या कामवालीची गरज असणारच, म्हणून कामाच्या शोधात ना मी इकडे आली हो ताईसाहेब.
अच्छा, हा मग? हम्म, अच्छा, म्हणजे तू कामवाली बाई आहेस नाही का?
कामवाली बाई आहे मी.
अं, तर तुला काम पाहिजे आमच्या घरी?
हो काम पाहिजे. हो हो तुमच्या घरी.
अं, एक मिनिट हा, मी जरा श्यामला विचारते.
हो हो हो.
अं, श्याम, ए श्याम, श्याम, काय रे इकडे मला एक सांग, आपल्याला कामवालीची गरज आहे?
काय काय
नाही आहे, नाही आहे ना?
अ, हं?
हे बघ बाई, सध्या तरी आम्हाला कामवालीची काही एक गरज नाही, तू जाऊ शकतेस.
काय तुम्हाला कामवालीची गरज नाही आहे?
जा. नाही नाही नाही.
ठीक आहे मग जाते मी.
ए थांब.
ए थांब.
काय?
नाही ताईसाहेब बोलले ना थांब म्हणून थांबायचं, मोठ्या माणसांचा मान ठेवायचा.
बापरे, खूप आज्ञाकारी झालास तू आजकाल, नाही? वा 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 वा. अं, बाई, अं, तू एक काम कर, तू ना तुझं नाव, गाव, पत्ता सगळं काही आमच्या श्यामकडे देऊन दे.
हा हो हा ठीक
सगळं काही लिह, बस छान, सगळं काही याच्याकडे देऊन दे, म्हणजे जेव्हा तुझी गरज पडेल तेव्हा आम्ही तुला बोलवू.
ठीक आहे. हो
ठीक आहे?
ठीक आहे ठीक आहे बाईसाहेब, ठीक आहे देते.
लिहून घे पत्ता, नाव, गाव, पत्ता देऊन दे. हा.
हो ठीक आहे देते.
घे पत्ता, घे
हो हो हो.
घे ना पत्ता.
नाही ते तुमच्या समोर माझा पेन चालत नाही.
तोंड बरोबर चालते ना?
अरे बापरे. दे दे पप्पी दे. पप्पू पप्पा पा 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 बाबा काय पप्पा पत्ती पत्ती पत्ता दे पत्ता.
किती शहाणा माणूस आहेस रे तू.
काय
ताई साहेब नव्हते तेव्हा म्हटलास की तुला काम नक्की मिळणार, आणि ताई साहेब आले की लगेच म्हणतो काम आले नाही, गरज नाही कामवालीची म्हणून.
अगं अगं तुझ्याकडे पाहता पाहता सगळं भान विसरलो. मग कधी हो म्हणायचं कधी नाही म्हणायचं काही कळलंच नाही मला.
हम्म. बस मुलीला पाहून तू भानच विसरत जा.
अगं अगं मी मी असं करतो, काहीतरी काम काढतो आणि तुला पटकन बोलावून घेतो.
हा हा पटकन बोलवशील ना?
नक्की बोलावतो का?
हो ठीक आहे, घे घे माझा पत्ता घे मग.
दे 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 ना पेन दे ना.
का तुझ्याकडे तुझा पेन नाही का?
अरे पेन हा माझ्याकडेच असणार ना, तुझ्याकडे कुठला असणार पेन? हा घ्या पेन.
काय एवढूस?
बे बाकीच्या कुठे गेला? कामाच्या इकडे ठेवला आहे. दे पत्ता दे.
घ्या लिहून घ्या. मुक्काम पोस्ट वडसा, रेल्वे स्टेशनच्या मागे.
वडसा. काय तिकीट काढतात तिथे?
हम्म स्टेशनच्या मागे म्हटलं.
रेल्वे स्टेशनच्या मागे
हवेली कॉम्प्लेक्स, युवा रंगमंच ऑफिसच्या बाजूला जी गली जाते ना, तिथे एक पानटपरी आहे, तिथे जाऊन विचारा लैला कुठं राहते.
गल् गल्ली. हा
याला विचारा तोही सांगेल, त्याला विचारा तोही सांगेल, कुणालाही विचारा कुणी बी सांगेल.
कुणी बी सांगेल.
हो.
एवढी फेमस बाई आहेस तू, एवढी प्रसिद्धी आहे तुझी.
हा? अहो खूप लोक ओळखतात मला.
हो का बरं ठीक आहे. खूप लोक. अरे हा कशाला लिहायला पाहिजे.
ओ हे काय केलं तुम्ही?
काय
पूर्ण पत्ता पुसला ना.
पुसला नाही, डोक्यात घुसला.
हा
माझ्या डोक्यामध्ये काम का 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 हा तो आहे ना, एकदा फिट झाला तर निघत नाही.
कॉम्प्युटर हो का?
बरं ठीक आहे.
बरं ठीक आहे. मग येऊ का?
येतो म्हणतेस?
हो.
पहा बापा.
हा?
हा.
अहो येऊ का म्हणजे जाऊ का म्हणते.
अरे येऊ का म्हणजे जाऊ का?
हा.
आणि जाऊ का म्हणजे जाऊ का म्हणजे जाऊ काच.
जाऊ काच होते.
कमाल आहे मराठीची पण. हा ठीक आहे ठीक आहे, जा जा लवकर तुला बोलावून घेतो.
लवकर बोलवशील ना? चला येते.